श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं जतमध्ये अखंड सेवेची परंपरा नवीन स्वरूपात. न्यू रॉयल प्रोफेशनल सलोन जत भव्य शुभारंभ सोहळा श्री नारायण चंदुलाल खंडागळे यांच्या शुभ हस्ते हा सोहळा दिनांक 26 डिसेंबर गुरुवारी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्थळ HDFC bank शेजारी, बाजारपेठ, जत. निमंत्रक राम बनकर. सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर वैशाली कैलास सनमडीकर, संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास उमाजीराव सनमडीकर व उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जतचे अध्यक्ष श्री भारत साबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धार्थ पब्लिक स्कूल जत इथं सोमवार दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी सिद्धार्थ पब्लिक स्कूलच्या प्रांगणामध्ये सिद्धार्थ क्रीडा महोत्सव अतिशय आनंदामध्ये पार पडला. या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर वैशालीताई सनमडीकर व संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर हे उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमांमध्ये वेगवेगळ्या खेळांचा समावेश करण्यात आला होता. त्यामध्ये प्रामुख्यानं खो खो, कबड्डी, रस्सीखेच, धावणे, रिले धावणे तसेच क्रिकेट यांसारख्या सांघिक खेळांचा तसेच वैयक्तिक वेगवेगळ्या खेळांचा समावेश होता. आजच्या या महोत्सवाची सुरुवात रेड, ब्ल्यू, येलो व ग्रीन या चारही हाऊसनं परेड करून पाहुण्यांना मानवंदना दिली व क्रीडा ज्योत प्रज्वलित करून महोत्सवाची सुरुवात झाली. यामध्ये मुलींचा रस्सीखेच हा सामना अतिशय चुरशीनं पार पडला. तसेच रिले धावणे हा सुद्धा खेळ अतिशय चुरशीनं पार पडला. तसेच मुलींचा क्रिकेट सामना अतिशय रंजक पद्धतीनं पार पडला. आजच्या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे या महोत्सवांमध्ये पालकांचा सुद्धा समावेश होता. पालकांच्या धावणे व संगीत खुर्ची हे दोन खेळ अतिशय चुरशीनं पार पडले. तसेच शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा सुद्धा धावणे व क्रिकेट सामना आनंदामध्ये पार पडला. आजच्या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे सिद्धार्थ पब्लिक स्कूलचे सर्व शिक्षक सिद्धार्थ ब्ल्यू जर्सी युनिफॉर्ममुळे मैदानामध्ये एकीचं दर्शन घडवत होते. तसेच विद्यार्थ्यांच्या समोर एकीचं बळ काय असतं हे सुद्धा दिसून येत होतं. त्यामुळे आजच्या या महोत्सवाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे पालकांचे खेळ व शिक्षकांच्या सिद्धार्थ ब्ल्यू जर्सी हे वैशिष्ट्यपूर्ण ठरले. संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर वैशालीताई सनमडीकर यांनी मार्गदर्शन करत असताना खेळामध्ये मुलींचा सहभाग चाचणी खूप गरजेचं आहे असं सांगून मुलींना खेळामध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन दिले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा सुद्धा दिल्या. तसेच संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर यांनी मुलांना मार्गदर्शन करत असताना जीवनामध्ये खेळ का आवश्यक आहे तसेच खेळाचं महत्त्व पटवून दिले. त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की मुलांना खेळामध्ये हार जीत ही पचवता आली पाहिजे.
ज्या पद्धतीनं आपण विजयी झाल्यानंतर आनंद व्यक्त करतो, त्याच पद्धतीनं मोठ्या मनानं आपण हार सुद्धा पचवता आली पाहिजे. तसेच या मैदानी खेळातून आपल्याला मानसिकदृष्ट्या तसेच शारीरिकदृष्ट्या सदृढ राहण्यासाठी मदत होते. ते बोलत असताना दुसरा मुद्दा ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगितला. मुलांनी शालेय जीवनामध्ये कमीत कमी दररोजच्या जीवनामध्ये 25 ते 30 मिनिटं आपला वेळ हा मैदानामध्ये घालवला पाहिजे. त्यामुळे विद्यार्थ्यांची मानसिकदृष्ट्या व शारीरिकदृष्ट्या चांगल्या पद्धतीनं तंदुरुस्ती करता येते व विद्यार्थ्यांचं मनोबल वाढण्यासाठी सुद्धा त्याची मदत होते, असं त्यांनी सांगितलंय. तसेच सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचे तसेच सर्व पालकांचे व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आभार मानले व इथून पुढचे कार्यक्रम याच उत्साहामध्ये पार पडावे अशी अपेक्षा व्यक्त केली. आजचा कार्यक्रम यशस्वी पद्धतीनं पार पडावा म्हणून प्रशालेचे प्राचार्य श्याम सुंदर, क्रीडा विभागाचे प्रमुख शाहू कांबळे सर, सर्व विभाग प्रमुख, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व बस चालक व मावशी यांनी आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.